कुसुमाग्रज, लेखिका सुनीता घाणेकर लिखित पुस्तक वाचन. गंगूबाई उर्फ मनोरमा सुनावणीकर नामक एक शिक्षिका होत्या. त्यांच्यावर तात्यांचे प्रेम जडले. त्या तात्यांपेक्षा वयाने मोठ्या होत्या, पण प्रेम म्हटल्यावर वयाचा तो काय विचार. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये तात्यांचे त्यांच्याबरोबर लग्नही झाले. विवाहानंतर वर्षभरातच त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झाले. पण तो पुत्र अल्पायुषी ठरला. त्यांच्या पत्नीने तात्यांना आयुष्यात चांगली साथ दिली. मनोरमाबाईंना तात्यांच्या साहित्य लिखाणातून खूप रस होता. त्यांना तात्यांच्या साहित्याबद्दल किती आत्मीयता होती ते एका प्रसंगावरून लक्षात येते. एकदा मनोरमाबाई रद्दी विकायला निघाल्या होत्या. तेव्हा त्यांना तात्यांच्या साहित्य लेखनाचे काही कागद मिळाले. तेव्हा त्या गमतीने त्या त्यांना म्हणाल्या, तुमचे कवितेचे कागद टाकू का रद्दीत? तेवढेच वजन वाढेल. त्यावर तात्याही त्यांना गमतीने म्हणाले, ते काम तू आत्ताच करू नकोस, काळ ते उद्या करणार आहे. हे ऐकताच मनोरमाबाईंच्या डोळ्यात पाणी आले आणि त्या भावविश्व विवश होऊन म्हणाल्या, अहो मी तर नाहीच, पण काळही ते कधी करणार नाही. तात्यांनी मनोरमाबाईंवरही नऊ दहा कविता केल्या आहेत, ज्या हृदयस्पर्शी आहेत. मनोरमाबाईंची सोबत त्यांना आनंद देत असे. एकोणीसशे सेहेचाळीस साली तात्यांनी वैष्णव नावाची पहिली कादंबरी लिहिली. मुंबईच्या हिंदू कॉलनीतल्या एका छोट्या खोलीत तात्या राहिले. तात्यांचे वागणे आणि बोलणे सौम्य असे. तात्यांना नाटकांचा मोह होत होताच. त्यांनी मोलियरच्या मायझर नाटकाचा अनुवाद केला. त्याचे नाव काकासाहेब असे होते. साहित्य संघ नाट्य महोत्सवासाठी डॉक्टर भालेरावांनी ऑस्कर वाईल्डच्या ॲन आयडियल हजबंड चे रूपांतर करण्यासाठी त्यांना सुचविले. तेच नाटक दूरचे दिवे या नावाने प्रसिद्ध आणि यशस्वीही झाले. एकोणीसशे सेहेचाळीस साली वैष्णव कादंबरी लोकप्रिय झाली. तात्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली दुसरा पेशवा हे नाटक लिहिले. तात्या आता थकले होते. त्यांना आता मुंबई नाशिक प्रवास सहन होत नव्हता. म्हणून त्यांनी परत नाशिकला जायचे ठरविले. त्याच वर्षी त्यांचा समिधा नावाचा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. कुसुमाग्रजांची कल्पनाशक्ती चांगली होती. त्यांनी मुक्त काव्यामध्ये सुद्धा एक प्रकारची लय आणली. चांदणी या कवितेत त्यांनी मृगजल प्रेमावर भाष्य केले आहे. एकोणीसशे पन्नास साली फुलवाली प्रसिद्ध झाला. कल्पनेच्या तीरावर, वैष्णव आणि जान्हवी या तीन कादंबऱ्या त्यांच्या प्रसिद्ध झाल्या. कल्पनेच्या तीरावर ही त्यांची शेवटची कादंबरी ठरली.
एकोणीसशे एक्कावन्न साली त्यांच्या ज्येष्ठ बंधूंचे निधन झाले.
गडकरी त्यांचे आवडते लेखक होते.
त्यामुळे संसारातील त्यांच्यावरील जबाबदारी वाढली.
क्रिकेटही खेळायला त्यांना खूप आवडे.
अर्थप्राप्तीसाठी साहित्यलेखन एवढा एकच मार्ग त्यांच्याकडे होता. तेवढी अर्थप्राप्ती पुरेशी नव्हती. तरी तात्यांनी न डगमगता आपले लिखाण वाढवले. लिखाणाचे साहित्यमूल्य वाढवले. जास्तीत जास्त कविता लिहून अर्थप्राप्ती वाढवण्याचे ध्येय ठेवले. कवितांची रचना अधिकच सुंदर केली. उत्तर रात्री, ताजमहाल, विराट वड, आकाशाती आकाशित लहरी, मेघांची सेना, निळे चक्र, माझा हिंदुस्थान, किनारा, दोन याचक अशा त्यांच्या अनेक कविता वाचकांना थक्क करणाऱ्याच ठरल्या. तात्यांच्या कविता म्हणजे लोकांच्या मानसिक, सामाजिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा आरसाच असे. एकोणीसशे बावन्न साली त्यांचा किनारा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. एकोणीसशे त्रेपन्न साली तात्यांनी कौंतेय हे नाटक लिहिले. त्याचे दहा बारा प्रयोगही झाले. एकोणीसशे पन्नास सालचे वैजयंती हे नाटक नीतिमत्तेला धरून नसल्याने अनेक वर्ष या नाटकावर बंदी आली होती. नव्या उपक्रमांची प्रेरणा तात्यांना घरातूनच मिळाली. तात्यांचा मित्रपरिवार अफाट होता. अनेक जण तात्यांच्या घरी येऊन वेगवेगळ्या योजना आखत. तात्यांचे नाशिकातील लोकहितवादी मंडळ, सार्वजनिक वाचनालय यासारख्या संस्था तात्यांच्या घरातूनच उदयाला आल्या. एकदा नाशिकात वार्षिक साहित्य मेळावा भरला होता. त्याची प्रेरणा तात्यांच्या घरातूनच मिळाली. या कार्यक्रमात शिक्षकांचा गौरवही करण्यात आला होता. अशा प्रकारे नवे नवे उपक्रम तात्यांच्या घरातूनच रुजत गेले. तात्यांना शेतकऱ्यांविषयी आत्मीयता होती. कारण तात्याही एक शेतकरीच होते. त्यांची गावी शेती होती. ती त्यांनी काही शेतकऱ्यांना खंडाने करायला दिली होती. ते शेतकरी त्यांना आवर्जून घरी भेटायला येत. त्यांनी या शेतकऱ्यांकडे कधीच पैसे मागितले नाहीत. उलट शेतकऱ्यांनी मागितलेल्या किमतीला त्यांनी शेती विकून टाकली. तात्यांचा साहित्य क्षेत्रातील मान वाढला होता. नाट्य आणि साहित्य क्षेत्राला त्यांची जणू त्यांनी जणू वाहूनच घेतले होते. त्यांचे साहित्य विश्व वाढले होते. आता त्यांना अनेक साहित्य समारंभांची आमंत्रणे येत होती. पण तात्या सगळ्या कार्यक्रमांना जात नसत. एकोणीसशे छप्पन्न साली मालाडला मुंबई उपनगर मराठी साहित्य संमेलन भरले. त्यावेळी तात्यांना या संमेलनाचे अध्यक्षपद देण्यात आले.
एकोणीसशे साठ साली मराठी माती हा कविता संग्रह प्रसिद्ध झाला. त्यात तात्या कलंदराचे वर्णन करत असे करतात, माझ्या साम्राज्यात आता माझ्या साम्राज्यात आता मीच भूक मीच प्रजा, माझ्या देवळात आता मीच देव मीच पूजा. तर मराठी मातीची मराठी निष्ठा जपताना म्हणतात, माझ्या दरिद्री मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यातच आहे भविष्याचे वरदान. तात्या उर्फ कुसुमाग्रजांची गोपी ही कविता विशेष उल्लेख उल्लेखनीय आहे. त्यात एका प्रेमिकेची सो शोकांतिका आहे. त्यातील गोपीची शोकांतिका काळजाला भिडणारी आहे. तात्या खूपच संवेदनशील कवी होते. त्यांच्याकडे एक प्रकारची अंतर्मुखता होती. कालानुरूप त्यांचे कवितेचे विषय असत. त्यांचा स्वगत हा काव्यसंग्रह हा खूपच भावनाप्रधान होता. कुसुमाग्रजांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतच होती. त्यांच्या मर्म कवितेतील ओळी मनाला भिडतात त्या अशा: असा असे की तसा असे मी, मीच मनाला पुसतो, घनश्याम मी, मीच सुधाकर, तळीरामही मीच. कुसुमाग्रजांना महाराष्ट्राविषयी तळमळ होती. त्यावेळी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ या विषयाचे वारे साऱ्या महाराष्ट्रात वाहत होते. तात्यांनी उत्स्फूर्तपणे या चळवळीत भाग घेतला. त्यांनी जनतेला रोज पहाटे चार वाजता संयुक्त महाराष्ट्राचा संदेश देण्याचे ठरविले. त्यांनी सत्याग्रहातही भाग घ्यायचे ठरविले. तसे त्यांनी आपल्या पत्नीलाही सांगितले. पत्नीला क्षणभर जराही कल्पना कशीतरी वाटली, पण तसे तिने दाखवले नाही. उलट सत्याग्रहाच्या दिवशी संध्याकाळी लवकर परत येण्याविषयी सांगितले. तुमच्या आवडीचे जेवण करणार आहे असेही डोळ्यात पाणी आणून सांगितले. कुसुमाग्रजांचीही थोडी चलबिचल झाली, पण मनाचा निग्रह सत्याग्रह करण्याचा होता. सत्याग्रहाच्या दिवशी रस्त्यात खूप गर्दी झाली होती. सत्याग्रहींच्या घोषणा चालूच होत्या. सत्याग्रहींवर फुले उधळली जात होती. अखेर साऱ्या सत्याग्रहींना अटक झाली. त्यात कुसुमाग्रजही होते. एका एक दिवसाची तुरुंगवासाची शिक्षाही झाली.